तर ह्या व्हिडिओमध्ये आजच्या मी आपल्याला टोटल ह्या अष्टविनायक ट्रिपसाठी खर्च किती आला हे सांगणार आहे, किती दिवस लागले आणि किती किलोमीटर आपलं टोटल भरलं ते पण सांगणार आहे. आपला सिद्धटेक ते पालीचं अंतर जवळपास 221 किलोमीटर होतं. पाली ते महाडचं अंतर 45 किलोमीटर होतं. प्रसाद बनवायला सांगितला होता त्या काकांनी, तर आमच्या आईनी मोदक बनवलेत. तर दररोज एक नाही तर दोन जण भेटायला येतात, पण हा भाऊ जरा वेगळा आहे, कारण भाऊ मी प्रयागराजला गेलो होतो हे पाहून भाऊ प्रयागराजला गेला होता, ते पण त्याच्या ह्या CD deluxe या गाडीवर गेला होता. भाऊनी पण आपल्या पाहून, भाऊ कुठे गेलता फिरायला तुम्ही सांगा?
भाऊंमुळे मला कुंभमेळ्याला प्रयागराज, चित्रकूट, उज्जैन फिरायला मिळालं. भाऊंच्या मार्गदर्शनामुळेच मी पुढे जाऊ शकलो, म्हणजे प्रयागराजला याला भाऊंचा फॉलोअप घेऊनच मी बाईकवरतीच गेलो भाऊंचा.
मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 29 मार्च 2025. तर आपण आत्ताच Ashtavinayak Yatra करून आलो, त्यातील ब्लॉग आत्तापर्यंत चालले होते. आपण तसे 20 तारखेला 20 मार्चला चालू केलं होतं आणि 23 मार्चला संपले होते. आणि प्रत्येक दिवशीचा व्हिडिओ हा 40, 45, 50 मिनिटाचा होत होता, त्यामुळे मी त्याचा दोन पार्टमध्ये डिवाईड केले होते. त्यामुळे आत्तापर्यंत ते व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटले. तर आतापासून ते व्हिडिओ आता मी घरी पोचलो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आजच्या मी आपल्याला टोटल ह्या अष्टविनायक ट्रिपसाठी खर्च किती आला हे सांगणार आहे, किती दिवस लागले आणि किती किलोमीटर आपलं टोटल भरलं ते पण सांगणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आता आपण Ashtavinayak Yatra केली त्यावेळेस मी 20 मार्चला इथनं निघालो होतो. तर 20 मार्चला आपण जवळपास मला निघायला खूप लेट झाला होता, म्हणजे मला इथनं 9:30 वाजल्या होत्या निघायला आणि 9:30 वाजल्या होत्या इथनं निघायला आणि मी वाटत क्लच प्लेट चेंज केली तिथं 2 तास गेली, म्हणजे 9:30 आणि 2 तास म्हणजे 11:30 वाजता निघालो होतो मी. 11:30 वाजता निघून आपण घरापासून आमच्या 17 किलोमीटरवर मोरगावचं गणपतीचं मंदिर आहे, तर मोरगावच्या गणपतीचे दर्शन केले. त्यानंतर तिथनं 58 जेवलो आता 58 किलोमीटरवर आपल्याला ह्याचं सिद्धटेकचं सिद्धिविनायकाचं मंदिर होतं, तिथं आपण दर्शन वगैरे केले. तिथंच मी दुपारचा महाप्रसाद वगैरे खाल्ला आणि तिथनं आपण पुढं प्रवास केला आपण ह्याच्या दिशेने, पालीच्या दिशेने, कारण आपण शास्त्राप्रमाणे अष्टविनायक यात्रा करत होतो, त्यामुळे पालीच्या दिशेने प्रवास केला. तर आपल्याला थेऊरमध्ये म्हणजे आपल्याला सिद्धटेकमध्ये पण ओळखीचे भेटले, मोरगावमध्ये पण ओळखीचे भेटले, थेऊरमध्ये म्हणजे दौंडमध्ये पण ओळखीचे भेटले आणि यवतच्या तिथं पण ओळखीचे भेटले, उरुळीच्या तिथं पण ओळखीचे भेटले. म्हणजे रोडने चालता चालता लोक ओळखत होते मला म्हणजे. आणि तिथनं आपण थेऊर फाट्याला तिथं आपल्याला कबीर महाराज भेटले होते, कबीर महाराज आत्तार आणि तिथलेच जे थेऊरचे लोक होते ते पण भेटले होते. मग तिथं थांबलो. तिथनं मी पालीच्या दिशेने जाताना मला संध्याकाळचा अंधार पडला. मग मी मुक्काम तळेगाव दाभाडे येथे केला होता. अशा रीतीने पहिल्या दिवसाचा मुक्काम मी टेंटमध्येच केला होता. मला तिथं पिंपरीमध्ये एक जण होते ओळखीचे, त्यांनी फोन वगैरे केला होता की म्हणजे मीच उचलला नाही की राहायची सोय आहे, माझा फ्लॅट मोकळाच आहे, तुम्ही येऊन राहा. पण मला कसं कुणाच्या इथं राहिलं की काय होतं, व्हिडिओ वगैरे एडिट करता येत नाही, ते समोरनं बोलत असतात, आपण त्यांच्याबरोबर बोललं नाही, आपण आपलं मोबाईलमध्ये बोटं घालत बसलं, त्यामुळं मी कुठं राहायचा ओळखीच्या ठिकाणी टाळतो. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी तिथनं टेंटमधनं उठून पालीच्या दिशेने गेलो. तिथंच पेट्रोल पंपावर आंघोळ केली होती एका, आणि पालीचं दर्शन केलं, महाडचं दर्शन केलं. परत लोणावळ्यावरनं आपण परत रिटर्न परत देहूला आपण गेलो. देहूवरनं आपण थेऊरला आलो. तर आपला सिद्धटेक ते पालीचं अंतर जवळपास 221 किलोमीटर होतं. पाली ते महाडचं अंतर 45 किलोमीटर होतं. आणि काय हे आपलं 100 ह्याचं थेऊर ते महाडचं अंतर 144 किलोमीटर होतं, असं होतं. 144 होतं, हां 144 किलोमीटर होतं. असा टोटल प्रवास केला आपण दुसऱ्या दिवशी आणि थेऊरला आलो. तर त्यात मी पहिल्या दिवशी 550 रुपयाचं पेट्रोल टाकलं होतं आणि दुसऱ्या दिवशी जवळपास 490 रुपयाचं पेट्रोल टाकलं होतं. असं आपण 2 दिवसाचा प्रवास केला. त्यानंतर थेऊरचं दर्शन घेऊन आपण तिसऱ्या दिवशी ह्याला गेलो. आपण लेण्याद्रीच्या दिशेने जाणार होतो. तिथंच आपल्याला थेऊरमधलेच आपण ऐतिहासिक ठिकाण पाहिलं, जे माधवराव पेशवे होते आणि रमाबाई पेशवे होते. त्यांच्या माधवराव पेशव्यांच्या पश्चात ते सती गेल्या होत्या, त्या ठिकाणी पण आपण गेलो होतो. त्यानंतर आपण तुळापूरला गेलो होतो, जिथं छत्रपती संभाजी महाराजांचं समाधी आहे, स्मारक आहे, त्या ठिकाणी आपण दर्शन घेतले आणि तिथनं आपण मंचरला गेलो होतो. तर मंचरवरून आपण परत मंचर आपल्या देवेंद्र मुर्डे म्हणून मित्र होता, त्याला घेऊन आपण लेण्याद्रीला गेलो. तर थेऊर ते लेण्याद्रीचं अंतर 105 किलोमीटर होतं आणि तिथनं मग लेण्याद्रीचं दर्शन, तो एकच ही आहे गणपती जो ह्याच्यात आहे, डोंगराव आहे, डोंगराव. तर तिथनं आपण इकडे गेलो होतो लेण्याद्रीला. लेण्याद्रीचं दर्शन घेऊन आपण परत ओझरला आलो, ओझरचं दर्शन घेतलं आणि ओझरलाच मुक्काम केला होता भक्त निवासमध्ये. तिथं आपल्याला हॉलमध्ये केला होता डॉर्मॅटरी. तर आपल्याला किती 35, हां किती 50 रुपयेच लागले होते, 50 नाही 70 रुपये आता वाढलेत मार्चपासून किमती 70 रुपये होते. तर 70 रुपयात तिथं थांबलो होतो. त्यानंतरचा परत आपण चौथ्या दिवशी आणि ते लेण्याद्री ते ह्याचं ओझरचं अंतर आहे ना ते किती आहे, लेण्याद्री ते ओझरचं अंतर ना 15 किलोमीटर आहे फक्त. तिथनं आपण ओझरपासून पुढचा गणपती म्हणजे आठवा गणपती रांजणगावचं अंतर 70 किलोमीटर आहे. तर ते 70 न जाता आपण परत 14-15 किलोमीटर जुन्नरकडे गेलो आणि आपण शिवनेरी किल्ल्यावर गेलो. तिथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे. तिथं आपण दर्शन घेतले त्या स्थळाचे, किल्ला पाहिला व परत रिटर्न येताना आपल्याला तिथंच आपले मित्र भेटले सागर वाघुले आणि प्रतीक गुले म्हणून, त्यांच्याबरोबर थांबलो. परत त्या दिवशी रविवार होता, तर तिथनं रांजणगावला आलो तर गर्दी होती. तिथंच मला 1 तास लागला रांजणगावला लाईनीत, म्हणजे अर्धा पाऊण तास लाईनीत लागला. तिथनं माझ्या लक्षात आलं की आपला नारळ तर गाडीवरच राहिला आहे. मग तिथनं मी लाईनीतनं बाहेर आलो. मग त्या वॉचमॅननी मला डायरेक्ट आत सोडलं होतं. अशा प्रकारे आपण रांजणगावचं दर्शन केलं आणि मग आपण परत मोरगावचं दर्शन केलं. शेवटचा गणपती होता. रांजणगाव ते मोरगाव हे अंतर ना, हे पण अंतर काहीतरी 70 किलोमीटरचंच होतं. अशा प्रकारे डिस्टन्स आहे. त्यात आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कळलं असेल की शास्त्राप्रमाणे केलं तर कुठल्या गणपतीपासून कुठल्या गणपतीचं डिस्टन्स किती आहे. तर अशा प्रकारे आपलं झालं. असे आपले टोटल 750 किलोमीटर झालं होतं. 750 किलोमीटरमध्ये आपण 4 दिवसाचा प्रवास करून Ashtavinayak Yatra पूर्ण केली होती. तर हे 4 दिवस पण नाही लागणार जर तुम्ही व्यवस्थित जर केलं. मी इथनं जर सकाळी 6 वाजताच निघालो असतो पहिल्या दिवशी, तर मी डायरेक्ट पालीच्या गणपतीचं पण दर्शन करून, म्हणजे आपला मोरगाव, सिद्धटेक आणि पालीचं दर्शन करून महाडला मुक्कामाला आलो असतो. दुसऱ्या दिवशी मी थेऊरचं दर्शन करून, लेण्याद्रीचं दर्शन करून, ओझरचं दर्शन करून ओझरला मुक्कामाला आलो असतो. मग तिथनं शिवनेरी किल्ला, शिवनेरी किल्ल्यावरनं रांजणगाव, रांजणगावनं मोरगाव, असे 2 मुक्कामातच झालं असतं. पण मला पहिल्या दिवशी निघायला उशीर झाल्यामुळं <coughs> एवढा एक दिवस एक्स्ट्रा वाढला. तसं माझं काही टायमिंगचं वांदं नव्हतं, त्यामुळं मला काही प्रॉब्लेम नाही वाटला. आणि बाकी खर्च किती झाला म्हणायचं तर मला खर्च नाही, फक्त पेट्रोलचाच झाला, बाकी कुठंच नाही आहे. जिथं तिथं ओळखीची माणसं भेटली आणि त्यांनी जेवणाचं वगैरे राहण्याची सोय त्यांच्यातर्फेच झाली. जिथं राहण्याची सोय नव्हती तिथं टेंट लावला होता. असं टोटल मला अष्टविनायक ट्रिपसाठी 1800 रुपयाचं पेट्रोल लागलं. आणि खायला मी काय एका ठिकाणी सिद्धटेकला भोजनालयमध्ये तिथं 50 रुपयाचं जेवण केलं होतं आणि एका ठिकाणी मिसळ खाल्ली होती. असं जवळपास 150 रुपयाच्या आसपासच जेवणावर खर्च केला. बाकीच्या टोटल जिथं भेटेल तिथं लोकांनीच जेवण वगैरे घातलं मला, नाश्ता, जेवण, रस सरबत, त्यामुळं काही खर्च झाला नाही. असं ते 1800 आणि हे 150 आणि एक 50 रुपयाचा मी नारळ घेतला होता प्रसादासाठी, म्हणजे पहिल्या गणपतीसाठी. असं मिळून सगळं मिळून 2000 रुपये खर्च झाला. त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही खर्च झाला नाही मला. आणि हां, अजून तिथं 70 रुपये खर्च झाला होता हां ह्याला ओझरला राहण्यासाठी. असं सगळं मिळून टोटल आपल्याला जवळपास 2100 रुपये खर्च झाला या ट्रिपमध्ये 4 दिवसाचा. असा तो थोडक्यातच फिरलो मी. असं जर तुम्ही हॉटेल वगैरेला राहून जर करायचं म्हणलं असतं तर 4-5 हजार आरामात खर्च आला असता. असा मला ह्या ट्रिपसाठी खर्च आला आहे. तर शेवटपर्यंत ज्यांनी व्हिडिओ पाहिला त्यांना कळलं असेल, 3 दिवसातच शास्त्राप्रमाणे होतं आणि जर तुम्ही तुमच्या सोयीने केलं तर 2च दिवसात Ashtavinayak Yatra होती. अशा प्रकारे असते. आणि इथनं पुढच्या व्हिडिओमध्ये आता जे जे मला भेटायला आले होते, आज एक भाऊ आला होता आपल्याला ह्याच्यावरनं बोरी काजळवरनं भेटायला आला होता, तो पण माझं पाहून प्रयागराजला गेला होता. अजून एक सातारवरनं आला होता, तो पण त्याचा व्हिडिओ पण आहे, तुम्ही पहा. आणि एका भावाचा फोन आला होता आपला पंधाऱ्याचा, तो पण मला पाहून टू व्हीलरवर प्रयागराजला गेले होते. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. उद्यापासून आपले डेली ब्लॉग जे येतील, म्हणजे लाईफस्टाईल रिलेटेड, आमच्या घरचे कोण आहेत, काय आहे काय नाही त्याच्याबद्दलचे ब्लॉग येतील. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा.
घ्यायचं.
मित्रांनो, तर आपण जे Ashtavinayak Yatra करून आलो त्यात जो नारळ दिला होता तर त्या नारळाचा प्रसाद बनवायला सांगितला होता त्या काकांनी. तर आमच्या आईनी मोदक बनवलेत. तर आता हे मोदक सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचेत. तर आई दर काय म्हणशील तू?
खायचा प्रसाद सगळ्यांना, सगळ्याला वाटाय.
सगळ्याला वाटाय. बर बर, चला मित्रांनो, तर मॅच चालू आहे आता, IPL चालू आहे. तर आपले आता जे अष्टविनायक यात्रेचे व्हिडिओ आहेत ते सगळे संपले, तर तुम्हाला डेली ब्लॉग पाहायला भेटतील. इथं आमची आई बसली गबस, इथं आमच्या आजी, आजीने लगेच पदर घेतला, आजी आमची संस्कार येईल. आणि इथं मॅच चालली गुजरात आणि मुंबईची. साई सुदर्शन एकदम बारीक खेळतोय. आणि गोप्रोचं एक आहे की दिवसात किती बी असं हलवला ना तर तो लगेच स्टेबलायझिंग करून घेतो, पण लाईट कमी असली ना मग ते लगेच कळतं की कॅमेरा वायबल होतोय. नाहीतर दिवसात किती तुम्ही असा किती फास्ट फिरवला तरी स्टेबल राहतोय. तर चला बघूया कोण जिंकतंय आज. किचनमध्ये TV लावलाय आम्ही तर.
हर हर महादेव मित्रांनो, तर मी आत्ताच फिरून आलोय जवळपास 45 दिवसात 8000 किलोमीटर. आणि ह्याच्या अगोदर आपण टोटल ऑल इंडियामध्ये 165 दिवसामध्ये 38,000 किलोमीटर फिरलोय. तर खूप सारे लोक भेटायला येतात, दररोज एक नाही तर दोन जण भेटायला येतात. पण हा भाऊ जरा वेगळा आहे, कारण भाऊ मी प्रयागराजला गेलो होतो हे पाहून भाऊ प्रयागराजला गेला होता, ते पण त्याच्या ह्या CD deluxe या गाडीवर गेला होता. तर भाऊ काय म्हणशील?
मला खूप चांगलं वाटलं. स्वप्नील भाऊंचं मी हे बघत होतो, व्हिडिओ बघत होतो इंस्टाग्रामवर, त्यामुळं ते फॉलो केले व्हिडिओ. मी 5 तारखेला इथून निघालेलो त्यांचे व्हिडिओ बघून. मला खूप आनंद वाटला. मी म्हणून गाडी घ्यायला आलेलो आहे इथं सुप्यामध्ये, बारामतीला त्यांच्या घरी.
तर माझ्या माहितीचा फायदा झाला का? समजा पैसे बिशे वाचले का तुमचे?
हो, पैसे वाचले माझे, नक्की वाचले.
मग तुम्हाला म्हणजे धाडस होत नव्हतं एकट्याला जायला, काय होत होतं, घरची सोडत नव्हती, काय प्रॉब्लेम काय वाटत होता म्हणजे एकट्याला जायला?
एकट्याला जायला काय नाही, एकट्याला उलट चांगलं वाटलं. मम्मीला काय मी सांगितलं नव्हतं घरी, 2 दिवसांना कळलं तिला गेलाय म्हणून प्रयागराजला.
हां, बर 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 बर, तुम्हाला भेटून चांगलं वाटलं. अजून काय म्हणताल?
काय नाही, चांगलं वाटलं एकदम. स्वप्नील भाऊची डायरेक्ट गाईड घ्यायला बारामतीला आलो आहे. चांगला प्रवास झाला टू व्हीलरवर. त्यांना फॉलो नक्की करा.
तर मित्रांनो, तर खूप सारे भाऊ मला पाहून गेले होते, तर त्यातले 2-3 जण भेटले, त्यातला हा एक भाऊ होता, तर ह्याला भेटून खूप चांगले वाटले. तर तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या भावाला फॉलो करायचे. भाऊ असेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. चला बाय बाय. मित्रांनो, तर मी आज दुकानातच होतो, तर आज पण एक भाऊ भेटायला आलाय. भाऊ कुठं नाही तुम्ही?
काझड, इंदापूर.
काझड, बोरी काझड व नाही भाऊ. तर भाऊ भेटायला आलाय आपल्याला. तर भाऊनी पण आपल्या पाहून, भाऊ कुठे गेलता फिरायला तुम्ही सांगा?
भाऊंमुळं मला कुंभमेळ्याला प्रयागराज, चित्रकूट, उज्जैन फिरायला मिळालं. भाऊंच्या मार्गदर्शनामुळेच मी पुढं जाऊ शकलो, म्हणजे प्रयागराजला याला भाऊंचा फॉलोअप घेऊनच मी बाईकवरतीच गेलो भाऊंसारखं.
तर मित्रांनो, हा दादा हे पण आपला नॉर्मल गाडी स्प्लेंडरवर कुंभमेळा, महाकुंभमेळा म्हणजे प्रयागराज, चित्रकूट, अजून कुठं उज्जैन वगैरे, शिर्डी असं करून फिरत फिरत आला.
उज्जैन, शिर्डी करत येऊन
जवळपास किती हजार किलोमीटर, 3000 किलोमीटर, 3200 किलोमीटरची ट्रिप झाली.
3200 किलोमीटर.
तर कसं वाटलं फिरून?
एक नंबर,
मग गाडी फिरायला मजा वाटती का मोठ्या गाडीत फिरायला?
एकदम. गाडी गाडी गाडीवरतीच फिरायला एक नंबर मजा येते.
गाडी फिरायला तर मित्रांनो चला, भाऊला भेटून खूप भारी वाटलं. भाऊ आता म्हणजे अजून मला 4-5 जण तरी भेटली जी मला पाहून प्रयागराजला गेली होती. एक भाऊ आहे, त्याचा पण व्हिडिओ मी मागं येऊन मला भेटला होता, टू व्हीलरवर तो CD डिलक्सवर गेला होता, त्याचा पण व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्येच टाकतो मी. तर त्याला पण भेटून खूप भारी वाटलं होतं. तर चला, तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं.
एक नंबर वाटलं. स्वप्नील भाऊला फॉलो आणि शेअर करा आणि लाईक तर 100% करा.